त्यासनी गावात काहीतरी काम लागलं असेल म्हणून थांबले असतील ते.
अगं, पहिला तास सुरू झालाय तरी अजून शाळेत आले नाहीत. असलं कसलं काम करतायत? येताना बघून तरी यायचं ना, निदान रजेचा अर्ज तरी आणायचा. आधीच इतका मार खातायत, उद्या प्रार्थनेला अजून मार खावा असं वाटतंय का तुला?
अहो सर, असं का वाटेल मला? सर, आम्ही आता एकत्र येत नाही.
वा, छान. म्हणजे सगळ्यांनी सोडली तशी तुम्हीही त्यांची साथ सोडलीत, बरोबर ना? सुसंगती सदा चांगलंच मनावर घेतलंय, पण ही सुसंगती कुठल्या एका घटनेवरून नाही, त्या माणसाच्या आजवरच्या स्वभावावरून ठरते. एखादी चूक तर सगळ्यांकडूनच होते, पण त्या चुकीवरून तो माणूस कसा आहे ते ठरवायचं नाही. असो.